श्री सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचा अठरावा वर्धापन दिन उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील हे होते. सातपूर कॉलनी येथील श्री सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचा अठरावा वर्धापन दिन सातपूर येथील सौभाग्य लॉन्स येथे साजरा झाला. सातपूर शहरातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सभागृह नेते दिनकर पाटील हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माता सप्तशृंगी देवीचे आशीर्वाद घेत दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्यासह सर्व मान्यवरांचा संघाच्या पदाधिकाऱ्यांकडून सत्कार झाला. या वर्धापन सोहळ्याप्रसंगी वयवर्ष पंच्याहत्तर पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा अध्यक्ष व मान्यवरांच्या हस्ते सत्कार झाला. तसेच वृत्तपत्रासाठी काम करत असलेल्या नागरिकांचा देखील यावेळी सत्कार झाला. माजी सभागृह नेते दिनकर पाटील, सलीमामा शेख, माजी नगरसेविका सीमाताई निगळ, लता काकू पाटील, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माशरे, युवा ऊर्जा फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल पाटील, शंकर पाटील, सुधाकर सिसोदे, तुकाराम मोराडे, दिलीप गिरासे, दिलीप काठारिया, राजू दराडे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष किसन खताळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तुमच्यात तरुणांना लाजवेल असा उत्साह आहे. वय हा फक्त आकडा असतो, उत्साह, प्रेरणा बाकी अबाधित असते, हे तुम्ही या सोहळ्यातून सिद्ध केलं असं प्रतिपादन माजी सभागृह नेते दिनकर पाटील तसेच संघाच्या माध्यमातून सुरू असलेल्या आदी विनामूल्य सेवांचा यावेळी गौरव केला. या वर्धापन दिनानिमित्ताने स्नेहभोजनाचं देखील आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमासाठी किसन खताळे, जमधाडे सोनवणे, प्रकाश महाजन, शांताराम पाटील, प्रभाकर सिसोदे, भगवान ठाकूर, चंद्रकांत निर्वाण, पंढरीनाथ गायके आदींनी परिश्रम घेतले. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली.
तर हा कार्यक्रम आयोजित केला. सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ यांचा अर्थ अठरावा वर्धापन दिन आहे आणि त्या निमित्ताने मी दरवर्षी त्यांच्याबरोबर असतो, ते मला बोलवत असतात. आणि मग आमचं ठरलं की अरे आपण जर हा कार्यक्रम करतोय, जर असाच कार्यक्रम मागच्या वर्षी संपूर्ण नाशिक शहरातल्या ज्येष्ठांना एकत्र करण्याचं काम माझे मित्र जितेंद्र येवले, देवराम पाटील सैंदाने, डाळे साहेब आणि सर्व मान्यवर मंडळी, जवळजवळ चार हजार पेक्षा जास्त ज्येष्ठांचा कार्यक्रम जय लॉन्स येथे झाला होता. पण यावर्षी इंदिरानगर येथे मला वाटतं जितेंद्र येवले आणि देवराम पाटील सैन्याने त्यांनी पहिला महिलांचा सहा तारखेला कार्यक्रम घेतला. एक हजार महिला होत्या, ऐंशी मंडळं होती. त्यानंतर आठ तारखेला ज्येष्ठ नागरिकांचा नऊ संघांचा कार्यक्रम घेतला इंदिरानगर भागातच. तोही कार्यक्रम जितेंद्र येवले आणि देवराम पाटील सैंदाणे घेतला. अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला. आणि मग आज सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचा कार्यक्रम आज असणार हे मला माहित आहे होतं, परंतु मी त्यांना सूचना केली सलीम मामा की आपण हा कार्यक्रम ना सातपूर शहरामध्ये जेवढे ज्येष्ठ नागरिक संघ आहेत त्या सर्व ज्येष्ठांना या ठिकाणी बोलवायचं. आणि मग या कार्यक्रमाला कोणाला बोलवायचं ते त्यांनी ठरवलं. ते म्हणे आम्हाला जे मदत करतात त्यांनाच आम्ही बोलवू. मग मी नावं वाचली, सलीम मामा शेख, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा हा एक मुस्लिम माणूस. लोक नेहमी जातीवाद करतात, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, परंतु सलीम मामा जगावेगळा माणूस आहे. निगळ, माझी बहीण सीमा निगळ. बरं झालं सलीम मामाने तिथं सांगितलं नाही का सीमा निगळ मुळे मा गोकुळ निगळ आहे. सलीम पाडायला एक नंबरचा आणि सर्वांना निरोप गेले. मग मी ठरवलं प्रभाग क्रमांक आठ मध्ये कोणाला जबाबदारी द्यायची. मुलांनी कसं राहिलं पाहिजे आणि ज्येष्ठांनी सावध राहिलं पाहिजे. ज्येष्ठांनी आपली जी मालमत्ता आहे ती मुलांच्या नावावर केलेली पाहिजे. जे आपल्या अकाउंटमध्ये पैसे ते कुणालाही दुप्पट करतो तिप्पट करतो असं आम्ही दाखवलं फसलं नाही पाहिजे. त्यांनी जागरूक राहिलं पाहिजे. दोन्ही अधिकाऱ्यांनी त्यांच्या अधिकारी भाषेत त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं. आणि मला जितेंद्र येवलेंनी मागणी केली की अण्णा आपल्याला जळगावच्या गाव जळगाव जिल्ह्यामध्ये आणि जळगाव शहरामध्ये जे सभागृह बांधलेले ज्येष्ठांसाठी तसे सभागृह अख्ख्या नाशिक शहरात पाहिजे. मी त्याशी गोविंदनगरला सांगितलं की जे जेवढे ज्येष्ठ स्टेजवर होते आता सगळ्या ज्येष्ठांना आता इकडे सातपूर परिसरातले ज्येष्ठ जेवढे ज्येष्ठ नागरिक संघ चालवतात त्या सगळ्यांना मी जळगावला, तुम्ही मला आमदार करणार आहे ना, कोण कोण करणार आहे हातवर करा. आणि माझा शब्द आहे तुम्हाला, तुम्हाला माहिती आहे मी एकोणीसशे पंच्याहत्तर पासून काम करतोय, कार्यकर्ता पंचेचाळीस वर्ष झाली सलग, आणि तीस वर्षापासून महापालिकेमध्ये आम्ही पती पत्नी काम करतोय. आता मी चार वेळा निवडून आलोय, लता पाटील दोनदा आली. कायमस्वरूपी जनता सातत्य ठेवणार कामात. सलीमनी सांगितलं का कोरोना काळामध्ये जे काम केलं ते आमच्या बोरसेरींनी सांगितलं आणि सलीमने काय काम केलं ते सुद्धा सलीमने सांगितलं आणि जगाला माहिती आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला अमोलला मला सुद्धा कोरोना झालता, परंतु समाजाप्रती आपलं देणं आहे काहीतरी. आणि त्यावेळची परिस्थिती अतिशय खराब होती, अतिशय खराब. तुम्हाला जाणीव आहे, घरातल्या कोणालाही जर कोरोना झाला तर आपण त्याच्यापासून दूर राहायचो. परंतु आपण एक आम्ही आमच्या कुटुंबाने ठरवलं होतं, आता जगाचं जे होईल ते आपलं होणार आहे, पण जगाला मदत करून मरायचं. म्हणून पूर्ण सातपूर विभागामध्ये ट्रॅक्टर फिरायचा आणि ती जी पावडर होती ती मारण्याचं काम केलं. प्रत्येक घरात भाजीपाला देण्याचं काम केलं. तो एकदा नाही दिला, तीन वेळा भाजीपाला. तो दहा किलोची बॅग भरून घरात जायची, सलीमच्या घरी जायचं, बेल वाजायची आणि तिथं पोरं भाजीपाला नेऊन द्यायचे, औषधं नेऊन द्यायचे, अन्नधान्य नेऊन द्यायचे. हे का केलं माहितीये का? हे भूषण म्हणून नाही सांगत, त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा आपण बघा सगळ्या जगामध्ये एक नंबरची लस देण्याचं काम केलं, अन्नधान्य देण्याचं काम केलं. कधीच जातीवाद धर्मवाद करायचा नाही. जगात दोन जाती, स्त्री आणि पुरुष, दोन. पण आपण लगेच सुरुवात करतो, मी विदर्भाचा आहे, मी मराठवाड्याचा आहे, मी खानदेश उत्तर महाराष्ट्राचा आहे, असं करू नका. तुम्ही तर लगेच सुरू होईल आणि मग लगेच हा या गावचा आहे, तो त्या गावचा आहे, असं झालं नाही पाहिजे. मग त्यावेळेस काम करणारा माणूस कोण आहे त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे. तुम्ही राहत असाल तर मी निवडणूक शंभर टक्के लढवाल, मग तिकीट मिळो ना मिळो. जर पक्षाला वाटलं हेमंत गोडसे सारखं होऊ नये तर मला उमेदवारी द्यावी. आमदार व्हायचे म्हणूनच कार्यक्रम नाही बरं का, पुढच्या वर्षी पण दरवर्षी हा कार्यक्रम राहील, त्याची नोंद घ्या. आणि मला तुमच्या कार्याबद्दल, तुम्ही जे नियोजन केलं त्याबद्दल तुमच्या मंडळाला खूप शुभेच्छा देतो. आपण सगळे आलात, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. आणि मग देशमुख साहेब तुम्ही बोलले भगिनी.
या सातपूर परिसरात सर्वात मोठा संघ आहे आणि मागच्या वर्षी मला वाटते सतरा तारखेला सतरा जूनला दिनकर अण्णा पाटीलनी सर्व नाशिक जिल्ह्यातील ज्येष्ठांचं फार मोठं संमेलन घडवून आणलं होतं आणि ते सतरा जूनला आपल्या जयलासला झालं होतं. जवळजवळ सात हजार लोक तिथे उपस्थित होतं आणि माझ्या हिशोबाने ते पहिलेच ज्येष्ठ नागरिक संघ एकत्रीकरण होतं. त्याच्यामुळे आम्हाला फार सर्व ज्येष्ठ नागरिक संघांना फार मोठं पाठबळ मिळालेलं आहे.
वाढदिवस स्वतः सलीम मामा पंधरा वर्षापासून कंटिन्यू करतात. तसंच गोकुळजी निगळ हे पण आमच्या संघाला लाभलेले.
ते तर आमच्यासाठी प्रत्येक सुखदुःखाला धावून येतात, प्रत्येक वाढदिवसाला हजर राहतात, शुभेच्छा देतात. आणि नंदू शेठ जे आहे ते म्हणजे आमचं एक ऊर्जा देणारं क्षेत्र आहे. आमच्या हाशी मजेत कधी संघात येऊन बसणं, थोडंसं.
मणिपूरमध्ये ज्येष्ठ नागरिक संघांना पाहिजे तसे हॉल उपलब्ध नाहीत, तर ती आपण पूर्तता कराल अशी मी आज सगळ्या संघाच्या वतीने विनंती करतो. आणि ज्येष्ठ नागरिक संघांना फक्त सामाजिक सभागृह पाहिजे का, तर नाही, तर त्या सामाजिक सभागृह पण इत्थंभूत सगळ्या सुविधा त्यामध्ये असाव्यात. मी मध्यंतरी इंदिरानगरमध्ये एक उदाहरण दिलं होतं की जळगावच्या ज्येष्ठ नागरिक संघात अतिशय सर्व सुविधांनी युक्त ते सामाजिक सभागृह आहे. तर अण्णांनी मला तो त्याच दिवशी शब्द दिला की मी या अण्णा पण भाषणात बोलतीलच की त्या सगळ्या तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मी आमदार झाल्याबरोबर पहिल्या सहा महिन्यात सोडवण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही मर्यादा ठेवू नका, मी तर म्हणतो तुम्ही पश्चिममधून आमदार व्हाल, पण मर्यादा ठेवू नका. संपूर्ण नाशिक शहरामध्ये सगळे ज्येष्ठ नागरिक सुशोभित आणि सक्षम झाले पाहिजे. ज्येष्ठांना ज्या ज्या काही गोष्टी लागतात, आता ज्येष्ठांना काय लागतं तर पाणी प्यायला प्रत्येक वेळेस घरी जाऊ शकत नाही. विरंगुळा केंद्र आहे पण त्या ठिकाणी प्युरिफायर नाहीये, तर अण्णा ती पण समस्या आमची आहे, तुम्ही ती तिथे तत्काळ ती सोडवावी अशी आमची विनंती आहे.
आलं. पण अण्णा कधी असं वाटलं नाही का कोणी कोणी पदाधिकारी पराभूत झाला आणि कोणी निवडून आला. त्यांचं आजही त्या सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये एकीचं वातावरण आहे. आणि मला तर अण्णा दर महिन्याला शेवटच्या तारखेला ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस साजरा करण्याचं भाग्य मला मिळतं आणि दर महिन्याला मी त्यांच्यामध्ये हितगुज करत असतो. मुहूर्तमेढ जर कोणी लढवली असेल, केली असेल, त्या काकू आमच्या खाली बसलेले आहेत. ब्याण्णव मध्ये प्रथमतः त्या नगरसेवक झाल्या, नगरसेविका झाल्या आणि त्यांनी जी का ब्याण्णव ते सत्त्याण्णव त्यांनी जी कामं केली त्यांच्या कामाच्या जीवावर तुम्ही नगरसेवक झालात, हे तुम्हाला विसरता विसरून चालणार नाही. एखाद्या लक्ष्मीचा पायगुण असतो, एकदा एकदा जर अपवाद सोडला, एकदा अण्णा पराभूत झाले होते, पण त्यानंतर अण्णांनी सतत विजयाची हॅट्रिक ही चालू ठेवलेली. आणि खरीच अनेक मान्यवर या ठिकाणी अण्णांच्या संदर्भामध्ये बोलले आणि खरं आहे, आमचे देशमुख साहेब सुद्धा या ठिकाणी बोलले, खरं आहे, कार्यकर्ता कार्य कार्यकर्ता कसा असावा, समाजसेवक कसा असावा, गोरगरिबांच्या समस्या सोडवणारा असावा, सुखा दुःखामध्ये धावून जाणारा असावा, असा लोकप्रतिनिधी जर का असेल तर माननीय दिनकर अण्णा पाटील या ठिकाणी. आणि अण्णा मला तर तुम्ही मी सर्व माहिती घेत असतो, देश नागरिक तुमच्याकडे येता, कार्यक्रमाला कोणी आलं पाहिजे कोणी नाही आलं पाहिजे, तुमचं मार्गदर्शन घेता. पण अण्णा ज्येष्ठ नागरिक हुशार आहे, त्यांना माहिती आहे कार्यक्रमाला कोणाला बोलवायचं आणि कोणाला नाही बोलवायचं.
ते फक्त ऐकून घेतात. मी परत आपला जास्त वेळ घेणार नाही. परत आपल्या या ज्येष्ठ नागरिक संघाच्या अठराव्या वर्धापना दिनानिमित्त आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आपलं आपलं आयुष्य असंच मंगलमय राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागरिक संघ सुरू होऊन जवळजवळ अठरा वर्ष होत आलेले आहेत. मला या ठिकाणी सातपूर पोलीस स्टेशनला येऊन जवळजवळ चार महिने होऊन गेलेले आहेत. आल्या आल्या लोकसभेच्या निवडणुका वगैरे होत्या, त्यामुळे प्रत्येकासमोर मी पोहोचू शकलो नव्हतो.
Bluetooth mode.
परंतु मी या आठा या महिन्यातच सुरुवातीला ज्येष्ठ नागरिक संघाच्या इथे भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे कामाला हळूहळू सुरुवात केलेली आहे. आणि त्यांनी ज्या समस्या मांडलेल्या आहेत त्यात मी नक्कीच प्रगती करून त्या सर्व समस्या क्लिअर करेल आणि लवकरच त्याचे रिझल्ट आपल्या सर्वांना दिसतील. मी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये माझी नोंद घ्यायला सांगितलेली आहे, माझा नंबरसुद्धा घ्यायला सांगितलेला आहे आणि त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांनी खूप आनंद व्यक्त केला की बाबा असे पहिले पी I आहेत की जे आमच्या संघात आले, आमच्याशी एवढे बोलले, आमच्यासाठी सर्व गोष्टी करायला तयार आहेत. त्यामुळे त्यांना त्या दिवशी खूप आनंद झाला होता आणि तो आनंद तसाच कायम ठेवण्याचा प्रयत्न मी करेल आणि सर्व समस्या असतील त्या वेळेवर सोडवण्याचा प्रयत्न करेल. मला मान्य आहे मनुष्यबळ कमी आहे, परंतु तुम्ही सगळे माझ्यासोबत असताना मला मनुष्यबळ कमी असताना सुद्धा सातपूरमध्ये काम करायला नक्कीच आवडेल आणि ते आपण सर्वांनी मिळून करूया अशी ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना ज्येष्ठ नागरिक संघाला आजच्या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवतो.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.